नेण्यास माहेराला आलास भाऊराया, बहिणीवरी तुझी रे दिसते आलोट माया. नेण्यास माहेराला आलास भाऊराया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया. हा काळ पेरणीचा हंगाम मोसमाचा, असताही साथ शेती वाटे मला सुखाची. नेण्यास माहेराला आलास भाऊराया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया. आंधळे सासू शेशिरा त्यांना मी एक धीर, ओवोनी सर्व धीर ओवू कशी अधीर. सोडोनी सर्व धीर ओवू कशी अधीर. नेण्यास माहेराला आलास भाऊराया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया. आईस सांग माझ्या रमलिया तुझी लेक, कर्तव्य कर्मा फुले विसरोनी सर्व गोत. कर्तव्य कर्मा फुले विसरोनी सर्व गोत. नेण्यास माहेराला आलास भाऊराया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया. पुरासावाचा आला वाटवा होनी जायाची, नको नको आठवण आता आता वेड्या माहेराची. नको नको आठवण आता आता वेड्या माहेराची. नेण्यास माहेराला आलास भाऊराया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया. दूर राहिले माह्यारा दिसेनाशी झाली वाट, आम्हा वेड्या बायकांची सासरशी जन्मगाठ. आम्हा वेड्या बायकांची सासरशी जन्मगाठ. नेण्यास माहेराला आलास भाऊराया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया. बहिणीवरी तुझी रे दिसते आलोट माया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया, नेण्यास माहेराला आलास भाऊराया.